जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची विमानतळावर भेट घेऊन त्यांचं स्वागत केलं.
सोलापूर विमानतळावरून सोलापूर ते गोवा या विमानसेवेचा सोमवारी नऊ जून रोजी केंद्रीय सहकार आणि नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत थाटात शुभारंभ करण्यात आला. दरम्यान त्यांचं सोलापूर विमानतळावर आगमन होताच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा भाजप नेते शिवानंद पाटील यांनी भेट घेऊन स्वागत केलं. यावेळी शिवानंद पाटील यांनी केलेल्या स्वागताबद्दल नामदार मुरलीधर मोहोळ यांनी त्यांचे मनापासून आभार मानले. सोलापूर विमानतळावरून सुरू होत असलेल्या विमानसेवेबद्दल आणि केंद्रीय सहकार तसंच नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केलेल्या विशेष प्रयत्नांबद्दल शिवानंद पाटील यांनी नामदार मुरलीधर मोहोळ यांचे मनापासून आभार मानले आणि या निमित्तानं त्यांनी शुभेच्छाही व्यक्त केल्या.